नमस्कार. नुकतीच एक बातमी आली, ती म्हणजे भारतीय अवकाश संशोधन संस्था म्हणजे ISRO ही गगनयान नावाचं एक मिशन लॉन्च करत आहे. आता हे गगनयान मिशन आहे काय आणि त्याचा गुंतवणुकीसाठी आपण कसा वापर करून घ्यायचा याच्यावर विचार करूया. गगनयान हे मिशन म्हणजे आत्ता भारत स्पेसमध्ये, अंतरिक्षामध्ये एक कॅप्सूल सोडणार आहे, ज्याच्यामध्ये माणसाच्या सारखा दिसणारा, त्याच्यासारखा वजनाचा, आकाराचा असलेला एक रोबो स्पेसमध्ये सोडण्यात येणार आहे, असं ISROकडनं क्लिअर केलं गेलेलं आहे, अशी ISROकडनं घोषणा झालेली आहे. हे टेस्टिंग आहे की प्रत्यक्ष भारताकडून जर कुठलाही व्योमनॉट, भारताच्या जो काही अंतरिक्ष यात्री जाणार आहे त्याला व्योमनॉट किंवा व्योममित्र असं म्हणलेलं आहे ISROनी, त्याला जर सोडायचं झालं, एका माणसाला भारताकडून स्पेसमध्ये घेऊन जायचं झालं तर आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टींची तयारी करावी लागणार आहे ह्याचा अभ्यास म्हणून हे मिशन आत्ताच्या क्षणी लॉन्च केलेलं आहे. जेव्हा हे मिशन लॉन्च केलं गेलेलं आहे तेव्हा हे काही एक मिशन नाहीये, ह्याच्यानंतर ह्याच्यासारख्या अनेक गगनयान मिशनची सिरीज येणार आहे. आणि याचा मागचा उद्देश असा आहे की भारताचं स्वतःचं स्पेस स्टेशन डेव्हलप करावं आणि स्पेस स्टेशनमध्ये बऱ्याच गोष्टींचा अभ्यास, बऱ्याच गोष्टींवर संशोधन करावं जे पृथ्वीवरच्या वातावरणात करता येणं शक्य होत नाही. आता विचार करूया की ह्या गगनयानमुळे गुंतवणुकीसाठी इंडस्ट्रीला कुठल्या कुठल्या गोष्टी कराव्या लागणार आहेत आणि आपल्याला गुंतवणुकीसाठी कुठली दारं मोकळी होणार आहेत. एक, जेव्हा आपल्याला अंतरिक्ष यात्री पाठवायचा आहे अंतरिक्षामध्ये, स्पेसमध्ये जेव्हा पाठवायचं आहे तेव्हा पहिल्यांदा तर ती स्पेस कॅप्सूल किंवा ते स्पेस शटल डिझाईन करणं, डेव्हलप करणं याच्यासाठी प्रचंड मोठ्या इंजिनिअरिंगची आपल्याला गरज लागते, वेगवेगळ्या मटेरियल्सची आवश्यकता लागते. मेटल मेटलर्जी ह्या सेगमेंटमध्ये काम करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांकडनं बरंच संशोधन करून घेऊन वेगवेगळ्या तापमानांवर टिकू शकणारं मटेरियल आपल्याला तिथं लागतं. त्यामुळे मेटलर्जीमध्ये काम करणाऱ्या कंपन्या इथून पुढं आपल्या नजरेमध्ये कायम पाहिजेत. जेव्हा जेव्हा अशा काही मिशन्सची घोषणा होईल तेव्हा तेव्हा त्या कंपन्यांना त्या कंपन्यांची गरज ISROला लागणार आहे. तिथून पुढं चांगल्या क्वालिटीचं डेटा ट्रान्सफर आपल्याला करता यावं म्हणून चांगल्या क्वालिटीचे डेटा केबल्स किंवा ज्या काही इलेक्ट्रिकल केबल्स आहेत त्या सुद्धा चांगल्या क्वालिटीच्या लागतात. का चांगल्या क्वालिटीच्या लागतात? पृथ्वीवरच्या सुरक्षित वातावरणामध्ये आपण असताना खूप लिमिटेड टेम्परेचर चे बदल होतात आणि त्याच्यामध्ये त्या वायर्सना सहन करावं लागतं. पण जेव्हा त्या वायर ज्या आहेत त्या स्पेसमध्ये पाठवल्या जाणार तेव्हा प्रचंड एक्स्ट्रीम टेम्परेचरचा त्यांना सामना करावा लागतो, कधी एकदम गार तर कधी एकदम गरम. त्यामुळं त्या ज्या केबल्स असतात किंवा त्या ज्या वायर्स असतात त्या कुठंही खराब होऊ नाहीत या पद्धतीने त्या तयार कराव्या लागतात. त्यामुळं वायर मॅन्युफॅक्चरिंग किंवा डेटा केबल मॅन्युफॅक्चरिंग ह्या कंपन्यांकडे सुद्धा आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे. एकंदरीतच इलेक्ट्रॉनिक आणि इलेक्ट्रिकल. आता इलेक्ट्रॉनिकमध्ये सुद्धा आपण पृथ्वीवर राहतो, पृथ्वीच्या मॅग्नेटिक फील्डमध्ये म्हणजे चुंबकीय शील्डमध्ये आपण खूप प्रोटेक्टेड आहोत. आपले मोबाईल फोन किंवा लॅपटॉप किंवा कॉम्प्युटर खूप प्रोटेक्टेड आहेत. पण जेव्हा आपण स्पेसमध्ये माणूस पाठवणार आहोत, स्पेसमध्ये जेव्हा आपली काही मिशन्स जाणार आहेत तेव्हा ते कॉम्प्युटर तिथले रेडिएशननी खराब होऊ नाहीत म्हणून ते खूप चांगल्या क्वालिटीचं इलेक्ट्रॉनिक्स डेव्हलप करावं लागतं. चांगल्या क्वालिटीचे मदरबोर्ड्स किंवा एकंदरीतच सगळंच इलेक्ट्रॉनिक्स खूप चांगल्या क्वालिटीचं डेव्हलप करावं लागतं. त्याच्यानंतर त्याच्या डेटा ट्रान्सफरसाठी काही वेळेला आपल्याला पृथ्वीपर्यंत जर डेटा ट्रान्सफर करायचा झाला तर त्याच्यासाठी चांगल्या क्वालिटीचे अँटेना तयार करावे लागतात. ते अँटेना म्हणजे तिथनं सेंडर आणि इथनं रिसिव्हर ह्या दोन्हीच्या रिसर्च डेव्हलपमेंटसाठी आपल्याला इथून पुढे खूप काम करावं लागणार. आणि त्या पद्धतीचं काम करणाऱ्या संशोधन संस्था ज्या आहेत किंवा त्या ज्या कंपन्या आहेत त्या सुद्धा आपल्या रडारवर असणं आवश्यक. बॅटरीचा सुद्धा आपल्याला वापर करावा लागणार आहे, त्यामुळे चांगल्या क्वालिटीच्या बॅटरी डेव्हलप करणाऱ्या कंपन्यांकडे सुद्धा आपलं लक्ष पाहिजे. महत्वाची गोष्ट म्हणजे एक माणूस जेव्हा आपल्याला तिथं पाठवायचा आहे तेव्हा चांगल्या क्वालिटीची एअर प्युरिफिकेशन सिस्टीम आपल्याला लागते. आपल्याला इथं सहज ऑक्सिजन उपलब्ध आहे, पण तिथं लिमिटेड ऑक्सिजनमध्ये त्या अंतरिक्ष प्रवासीला आपल्याला जगवायचं आहे. त्यांनी जी हवा कार्बन डायऑक्साईडच्या स्वरूपात सोडलेली आहे ती फिल्टर करून परत त्यातनं ऑक्सिजन बाहेर काढायचं आहे, जेणेकरून तो अंतरिक्ष प्रवासी जिवंत राहील. त्यामुळे चांगल्या क्वालिटीची एअर प्युरिफिकेशन सिस्टम, चांगल्या क्वालिटीचं वॉटर प्युरिफिकेशन लागणार आहे. इथं आपल्याला सहज पाणी अवेलेबल होतं, पण तिथं लिमिटेड पाण्यामध्ये त्या ॲस्ट्रॉनॉटला आपल्याला जगवायचं आहे. कारण कितीही जास्ती गोष्टी वर न्यायच्या म्हणल्या तर जेवढ्या जास्ती गोष्टी आपल्याला स्पेसमध्ये पाठवायच्या तेवढे जास्ती इंधन आपल्याला लागतं. त्यामुळे कमीत कमी गोष्टींमध्ये त्या स्पेस ट्रॅव्हलरला किंवा व्योम मित्राला आपल्याला तिथं जगवायचं आहे. त्यामुळं चांगल्या क्वालिटीच्या प्युरिफिकेशन सिस्टीम तिथे लागणार आहेत. त्याच्यानंतर आज ना उद्या आपण स्पेस वॉक करण्यासाठी आपल्या व्योममित्राला तयार करणार आहोत. त्यामुळं टेस्टिंग होतानाच हळूहळू त्या दृष्टिकोनातून टेस्टिंग होणार आहे की चांगल्या क्वालिटीचं फायबर तयार करायचंय, त्याचा स्पेस सूट तयार करायचा आहे. त्याला एकाच वेळेस स्पेसमधल्या खूप प्रचंड कडाक्याच्या थंडीपासून आणि प्रचंड उष्ण उष्णतेपासून दोन्हीपासून वाचवायचंय. त्याच्यामुळं त्या स्पेस सूटमध्ये हिटिंग आणि कुलिंग सिस्टीम बसवावी लागणार आहे. या सगळ्या पद्धतीने तो स्पेस सूट डिझाईन करणं आणि स्पेस वॉकसाठी त्याला घेऊन जाणं, ऑक्सिजनचे सिलेंडर्स त्याला स्पेस वॉकसाठी बाहेर न्यावे लागतील आज ना उद्या. त्या दृष्टिकोनातून संशोधनाकडं ISROचा कल आहे आणि इथून पुढं त्या पद्धतीच्या इंडस्ट्रीची त्यांना गरज लागणार आहे. त्याच्यानंतर त्या स्पेस ट्रॅव्हलरला किंवा व्योममित्राला जेव्हा आपल्याला परत आणायचंय तेव्हा ती स्पेस कॅप्सूल किंवा त्या स्पेस शटल ते बाहेर जेव्हा पृथ्वी बाहेरनं जेव्हा पृथ्वीच्या वातावरणात येणार आहे तेव्हा प्रचंड उष्णतेचा त्याला सामना करावा लागणार आहे. तर तो व्योममित्र जळू नाही म्हणून एक प्रोटेक्टिव्ह शील्ड तयार करावं लागणार आहे, जे त्याला त्या वातावरणात सुरक्षित घेऊन येऊ शकेल. ते जर स्पेस शटल असेल तर चांगल्या क्वालिटीची टायर्स तयार तयार करावे लागणार की ते स्पेस शटल उतरलं पाहिजे धावपट्टीवर. ते जर स्पेस कॅप्सूल असेल तर चांगल्या क्वालिटीची पॅराशूट्स तयार करावे लागणार आहेत की जेणेकरून ती स्पेस कॅप्सूल अलगद आपल्याला जमिनीवर किंवा समुद्रात उतरवता येईल. या सगळ्या गोष्टींचा विचार आपल्याला करावा लागणार आहे. त्यामुळे ह्या सगळ्या ज्या काही कंपन्यांचा किंवा सेक्टर्सचा मी तुम्हाला उल्लेख केला त्या सेक्टर्सकडे लक्ष ठेवणं हे इथून पुढे खूप महत्वाचं असणार आहे. फक्त स्पेसक्राफ्ट किंवा रॉकेट तयार केलं म्हणजे स्पेस मिशन झालं असं होत नाही. बऱ्याच कंपन्या, जवळपास चारशेच्या पेक्षा जास्ती कंपन्या ह्या मिशनमध्ये इन्व्हॉल्व्ह असणार आहेत. त्यामुळे तुम्हाला त्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष ठेवायचंय आणि तुमच्या गुंतवणुकीसाठी विचार करताना तुमच्या इन्व्हेस्टमेंट कन्सल्टंटचा सल्ला घेऊन त्या कंपन्यांमध्ये तुम्हाला लक्ष ठेवून तिथं गुंतवणूक करावी लागणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या पुढच्या व्हिडिओची नक्की वाट बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमच्यासारख्या बऱ्याच लोकांपर्यंत हा पोहोचू शकेल. धन्यवाद.